नमस्कार मंडळी. तर फटाके फुटत नव्हते म्हणून स्वराज्य नुसताच बोंबलत होता. पण त्याच्या अगोदर सकाळी उठल्यापासनं घरात खूप धावपळ सुरू होती. आज भाऊबीज आहे ना, या एका वाक्यातच सगळं वातावरण उजळून निघालं. स्वयंपाकघरात मी कामात गुंतले. कोफ्ता, पुलाव, पुलावर तळलेले थोडेसे पनीर, गरमागरम पुऱ्या, वासानेच घर अगदी सणासारखं भरून गेलं. इतक्यात भाऊ आले. जेवण वाढलं. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून सगळा थकवा निघून गेला. औक्षण केलं आणि भाऊबीज आटपली. पण अजून एक भाऊ यायचा राहिला होता. तर त्याच्यानंतर थोडंसं चेंज केलं, झोप घेतली, उठले तर काय बघते, अरे रे, भला मोठा भांड्याचा पसारा. असो, भाऊबीज म्हणजे फक्त सण नाही, तर तो बहीण भावाच्या नात्याचा उत्सव आहे. बहीण आपल्या भावासाठी सुख, आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करते आणि भाऊ तिच्या आयुष्यभराच्या आनंदाची हमी देतो. औक्षण, भेटवस्तू, मिठाई सगळं छान आहे, पण खरी भेट म्हणजे आपुलकी. ती एक मिठी, ते एक तू आहेस ना हे वाक्य, हाच तर भाऊबीजेचा अर्थ आहे. <laughs> म्हणूनच आज स्वतःला आठवण करून दे, नाती जपायला वेळ दे, बोलायला वेळ दे, कारण या छोट्या क्षणातच आयुष्याचं खरं सौंदर्य दडलंय. तेवढ्यात मोठा भाऊ आला आणि सोबत त्याचा मुलगा प्रत्युष. पुन्हा एकदा हशा, गप्पा, औक्षण आणि गोड मिठाई. मिठाई खायला देत असताना खाल्ली नाही आणि नंतर गपचूप उचलून खाल्ली. असं तर त्याला गिफ्ट खूप जास्त आवडला. आणि सोबतच पोरं आल्यामुळे पोरांची फटाके वाजवायची इतकी घाई आणि इतकी मजा आणि सोबतच खूप भला मोठा पाऊस आला आणि स्वराज्यची तर घाई गडबडच चालू होती. म्हणजे घरात पुन्हा एकदा सण साजरा झाला आणि मनात एक उबदार भावना जागी झाली. ओव्हरऑल आजचा दिवस खूप छान गेला. तुम्हा सगळ्यांना देखील दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शुभ भाऊबीज.
मग आता का करायचं?
प्रेम, आपुलकी आणि एकत्रतेचा हा सण असाच उजळत राहो. आणि तुम्ही देखील किल्ला बनवलात का? तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. सो धन्यवाद. Bye bye.